मनसेचं मिशन मुंबई महानगरपालिकेला सुरुवात झालेली आहे. नागरिकांची तर कामं होतच नाही आहेत आणि महानगरपालिकेमध्ये चोऱ्यांची संख्या वाढत चाललेली. असं हे लोकप्रतिनिधीचा अंकुश नसल्यामुळे मनमानी पद्धतीने टेंडर करणं, मनमानी पद्धतीने कामं देणे, मनमानी पद्धतीने सगळ्या गोष्टी करणं, या सगळ्या गोष्टी चालू आहेत. महानगरपालिकेमध्ये जर आपण बघितलं तर घोटाळ्यांची मालिका आहे, ज्याला एक इंटरेस्टिंग वेब सिरीज तयार होऊ शकतील एवढे घोटाळे महानगरपालिकेमध्ये आहेत.
मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं मनसेने मुंबईमध्ये आता मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. राज ठाकरेंच्या अध्यक्षतेखाली मनसेची मुंबईमध्ये एक बैठक सुद्धा पार पडली आणि त्यामध्येच मुंबई शहराला नवीन शहराध्यक्ष आणि उपशहराध्यक्ष अशी नवीन जी पदं आहेत त्या पदांवरती नेत्यांची नियुक्ती जी आहे ती मनसेकडनं करण्यात आलेली आहे. आणि आता त्याच नंतर मुंबई शहराचे नवनिर्वाचित अध्यक्ष sandeep deshpande यांनी संपूर्ण या संदर्भातला जो आढावा आहे तो दिलेला आहे. नेमके कशा पद्धतीने बदल करण्यात आलेले आहेत आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं नेमकी मनसेची मोर्चेबांधणी कशा पद्धतीची असणार आहे, काय नेमके बदल करण्यात आलेले आहेत, मुंबई महानगरपालिकेमध्ये जे घोटाळे होतात या सगळ्याच संदर्भात संदीप देशपांडेंनी भाष्य केलंय.
पण संघटनेमध्ये सातत्याने बदल होत राहिले पाहिजे अशी सन्माननीय राजसाहेबांची भूमिका आहे आणि त्याच अनुषंगाने येणारी मुंबई महानगरपालिका आहे, त्याची निवडणूक आहे आणि बऱ्याच दिवसापासून त्यांच्या मनात हे घोळत होतं की मुंबईची जबाबदारी ही देण्यात यावी कोणाला तरी आणि त्यांनी माझी निवड केली. खरं तर माझ्यावर फार मोठी जबाबदारी त्यांनी टाकलेली आहे आणि निश्चितपणे त्याचा आनंद पण आहे आणि त्याचं टेन्शन पण आहे. पण एक नक्की सांगतो की ह्या क्षणापासनं, ज्या क्षणापासनं साहेबांनी याची घोषणा केली त्या क्षणापासनं मनसेचं मिशन मुंबई महानगरपालिकेला सुरुवात झालेली आहे आणि त्या दृष्टीने मी, माझे सर्व सहकारी, आम्ही सगळेजण खूप जोमात प्रयत्न करू. ज्याला आपण म्हणतो की थोडंसं विकेंद्रीकरण कामाचं करणं, मला असं वाटतं त्या पद्धतीचं विकेंद्रीकरण सन्माननीय राजसाहेबांनी केलेलं आहे. आणि याच्या आधी कसं होतं की मुंबईला शहराध्यक्ष नव्हता, बाकी सगळ्या शहरात शहराध्यक्ष होते. मग विभागाध्यक्षांना डायरेक्ट साहेबांना भेटायला लागायचं किंवा काय करायचं, किंवा एखादं आंदोलन असेल किंवा काही विषय असतील ते कधी कधी की सगळे विषय मुंबईचे कॉमन असतात, रस्त्यांचा विषय कॉमन आहे, तर एकट्या विभागाध्यक्षांनी जाऊन तिथे आंदोलन करून त्याचा हे होत नाही, ते मुंबईवर आंदोलन व्हायला हवं. तर त्या अनुषंगाने मुंबईच्या काही विषयांवर, काही पॉलिसीजवर पूर्ण मुंबईने काम केलं पाहिजे या अनुषंगाने त्यांनी मुंबई शहराध्यक्ष आणि 3 उपशहराध्यक्ष यांची नेमणूक केली. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, आमचे सर्व महाराष्ट्र सैनिक, माझे सर्व सहकारी, आम्ही तुम्हाला फील्डवर दिसू आणि ॲक्टिव्ह मोडमध्ये दिसू. नुसता नालेसफाईचा घोटाळा नाही आहे. महानगरपालिकेमध्ये जर आपण बघितलं तर घोटाळ्यांची मालिका आहे, ज्याला एक इंटरेस्टिंग वेब सिरीज तयार होऊ शकतील एवढे घोटाळे महानगरपालिकेमध्ये आहेत.
तर मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आम्ही पुढे कसे जाणार आहोत, काय करणार आहोत, हे 2 तारखेनंतर आम्ही एक पत्रकार परिषद घेऊन जाहीर करू. नागरिकांची तर कामं होतच नाही आहेत आणि महानगरपालिकेमध्ये चोऱ्यांची संख्या वाढत चाललेली आहे. असं हे लोकप्रतिनिधीचा अंकुश नसल्यामुळे मनमानी पद्धतीने टेंडर करणं, मनमानी पद्धतीने कामं देणे, मनमानी पद्धतीने सगळ्या गोष्टी करणं, या सगळ्या गोष्टी चालू आहेत. निश्चितपणे याच्यावर अंकुश आणण्याचा प्रयत्न आम्ही करू. मुंबई ही मराठी माणसाचीच आहे. 106 हुतात्म्यांनी बलिदान दिल्यानंतर ही मुंबई मिळालेली आहे. त्यामुळे मुंबईत ही मराठी भाषाच चालणार आणि मुंबई ही मराठी माणसाचीच आहे. आणि जोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे तोपर्यंत कोणाची डाळ शिजू देणार नाही.